आजकाल व्यवहारात चेकचा अनेक प्रकारे वापर केला जातो. पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी चेक हा एक उत्तम पर्याय मानला जातो. परंतु एखाद्याने व्यवहारात चेक दिल्यानंतर चेक बाउन्स होण्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणावर आहे. अनेक वेळा असेही होते की चेक बाउन्स झाल्यानंतर चेकची रक्कमही परत दिली जात नाही. तर अशा वेळेस नेमके काय करावे हे आपल्याला माहीत नसते. तर या व्हिडिओमधून जाणून घेऊया की चेक बाउन्स झाल्यानंतर काय करणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम चेक बाउन्स झाल्यानंतर चेक मेमो बँकेकडनं आपल्याला मिळतो. चेक मेमो मिळाल्यानंतर आपल्याला जो चेक देतो त्याला त्याची माहिती देणे. माहिती देऊनही चेक स्वीकारणाऱ्याला त्याचे पैसे एक महिन्याच्या आतमध्ये मिळाले नाही तर अशा वेळेस चेक देणाऱ्यास कायदेशीर नोटीस पाठवली जाते. नोटीस मिळाल्यानंतर नोटीस मिळाल्याच्या दिवसापासून पंधरा दिवसाच्या आतमध्ये चेक देणाऱ्याने पैसे न दिल्यास तो कायद्याने दंडनीय गुन्हा मानला जातो. परंतु चेकची रक्कम परत केल्यास चेक देणाऱ्यावर कोणताही गुन्हा दाखल होत नाही. नोटीस दिल्यापासून पंधरा दिवसाचा कालावधी उलटून गेल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये मॅजिस्ट्रेट कोर्टात रीतसर केस दाखल करू शकतो. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशीच्या कलम एकशे अडतीसनुसार चेक बाउन्स होणे हा कायद्याने दंडनीय गुन्हा मानला जातो व तो दोन वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड दोन्ही शिक्षेस पात्र आहे. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.